नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे यालाच म्हणतात नशीब. पुण्यात जन्मली, आई वडिलांनी अनाथालयात सोडलं, तीच मुलगी बनली ऑस्ट्रेलियाची कॅप्टन. नियती आणि नशिबापेक्षा कोणी मोठं नसतं. एखादी गोष्ट नियतीच्या मनात असेल तर ती घडूनच राहते. राजाच्या घरात जन्माला येऊनही एखादी व्यक्ती कमनशिबी ठरते, पण तेच रस्त्यावर जन्मलेलं एक अनाथ मूलही मोठं इतिहास घडवून जातं. जेव्हा आपल्याला हे समजतं तेव्हा नियती आणि नशिबाच्या पुढे काही चालत नाही ही गोष्ट आपल्या लक्षात येते. पुण्यासारख्या मोठ्या शहराच्या एका कोपऱ्यात जन्मलेल्या अनाथ मुलीची ही गोष्ट आहे. कारण जन्मानंतर आई वडिलांनी अडचणींमुळे तिला शहरातील अनाथालयात सोडलं होतं. पण नियतीने या मुलीच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. आज या मुलीला जन्म देणारे आईवडील आतल्या आत भरपूर रडत असतील, कारण ते आज जन्म दिलेल्या मुलीला भेटू शकत नाहीत. ही गोष्ट आहे ऑस्ट्रेलियाची प्रसिद्ध यशस्वी क्रिकेटपटू लिसा स्थळेकरची. 13 ऑगस्ट 1979 रोजी पुणे शहरातील एका छोट्याशा कोपऱ्यात लिसाचा जन्म झाला. लिसाचा स्वीकार करणं तिच्या आईवडिलांना शक्य नव्हतं. ही मुलगी म्हणजे आपल्यासाठी अडचण आहे असं त्यांना वाटलं. त्यामुळे सकाळी सकाळी त्यांनी पुण्यातील श्रीवत्स अनाथालयात या मुलीला सोडलं. अनाथालयाने या गोंडस मुलीचं लैला असं नामकरण केलं. त्या दिवसांमध्ये हरेन आणि सू नावाचं एक अमेरिकन जोडपं देशभ्रमंती करण्यासाठी भारतात आलं होतं. या जोडप्याला पहिल्यापासून एक मुलगी होती. भारतात एका मुलाला दत्तक घेण्याच्या उद्देशाने हे जोडपं इथे आलं होतं. ते सुंदर मुलाच्या शोधात आश्रमात आले. त्यांना मनासारखा मुलगा मिळाला नाही. त्यावेळी सूची नजर लैलावर पडली. त्या मुलीचा निरागस चेहरा आणि आकर्षक डोळ्यांनी हरेन आणि सूला तिच्या प्रेमात पाडलं. कायदेशीर प्रक्रियेनंतर त्यांनी लैलाला दत्तक घेतलं. सूने लैलाचं नाव बदलून लिसा केलं. ते लिसाला घेऊन पुन्हा अमेरिकेला निघून गेले.
काही वर्षानंतर हे जोडपं ऑस्ट्रेलिया, सिडनी येथे स्थायिक झालं. हरेनने लिसाला क्रिकेट खेळायला शिकवलं. घरातील पटांगणातून लिसाने क्रिकेट सुरू केलं. नंतर पुढे जाऊन ती गल्लीतल्या मुलांसोबत क्रिकेट खेळू लागली. लिसाला क्रिकेटचं प्रचंड वेड होतं, पण तिने तिच्या शिक्षणाला देखील महत्त्व दिलं. लिसाने अभ्यासाबरोबर क्रिकेट प्रशिक्षण सुरू ठेवलं. पुढे तिने ऑस्ट्रेलियातील स्थानिक क्रिकेट स्पर्धांमध्ये खेळायला सुरुवात केली. आता लिसापेक्षा तिची बॅटच जास्त बोलत होती. पुढे जाऊन तिने ऑस्ट्रेलियाच्या राष्ट्रीय संघात स्थान मिळवलं. अनेक रेकॉर्ड आपल्या नावावर केले. प्रत्येक माणूस आपलं नशीब घेऊन जन्माला येतो. आई वडिलांनी तिला अनाथालयात सोडलं. नियती तिला अमेरिकेत घेऊन गेली. हीच लिसा ऑस्ट्रेलियाची कॅप्टन बनली. आज जगातील महान महिला क्रिकेटपटूंमध्ये तिची गणना होते.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.